कुस्ती आहे गणेशच्या हातातले जे मल्ले, बुऱ्हाणनगर वर्सेस पारनेर. पारनेर बुऱ्हाणनगर तीनशे रुपये. कुस्ती झाली तर इनाम देण्यात येईल याची मल्लांनी नोंद घ्यायची. पारनेर वर्सेस बुऱ्हाणनगर तीनशे रुपये. ओके, हा चालतंय. बोला. भाळवणी पारनेर तीनशे रुपये. भाळवणी आणि पारनेर यांच्यामध्ये तीनशे रुपयाची कुस्ती लागलेली नोंद घ्यायची. कुस्ती निकाली झाली तरच मी नवीन देण्यात येईल याची नोंद घ्यायची मल्लांनी. या ठिकाणी बुऱ्हाणनगरच्या पैलवानाने कुस्ती निकाली मारलेली आहे. विजय मल्लाचं हार्दिक अभिनंदन.